बेडकीहाळ श्री लक्ष्मी क्रेडिट सौहार्द संघाला 8 लाखावर नफा. शमनेवाडी येथील दी बेडकीहाळ श्री लक्ष्मी क्रेडिट सौहार्द सहकारी संस्थेची 30वी वार्षिक सर्वसाधारण सभा गुरुवार दिनांक 11 रोजी संस्थेच्या कार्यालयात संस्थेचे अध्यक्ष व दत्त साखर कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. PKPSचे अध्यक्ष पासगोंडा पाटील, अप्पासाहेब पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या सभेप्रसंगी स्वागत व प्रास्ताविक संचालक नाभिराज खोत यांनी केलं. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सभेचे उद्घाटन करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार संघाच्या वतीनं करण्यात आला. अहवाल सालातील मयत सभासद व मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी अध्यक्ष इंद्रजित पाटील अहवाल वाचनात म्हणाले की संस्थेत 706 सभासद असून शेअर भांडवल 10,74,350, निधी 1,41,73,208, ठेवी 2,92,06,188, गुंतवणूक 1,78,86,053 रुपये, तर कर्ज वितरण 2,35,61,207 इतकं केलं असून संस्थेस 8,03,151 रुपयाचा निव्वळ नफा झाला आहे. सभासदांना 12% प्रमाणे लाभांश देण्यात येणार असून संस्थेची वार्षिक उलाढाल 14,14,05,642 रुपये होत असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी व्यवस्थापक महावीर नागावे यांनी ताळेबंद नफातोटा पत्रकाचं वाचन केलं. सभेस उपाध्यक्ष प्रशांत पाटील, संचालक नागराज खोत, सौ प्रणिता पाटील, अशोक आर्गे, श्रेणिक पाटील, तात्यासाहेब चौगुले, सौ सुरेखा बोजे पाटील, वसंत चव्हाण, शरद धनापगोळ, अभिनंदन अलगुरे, महावीर पाटील, रवींद्र खोत, संतोष पाटील यांच्यासह सभासद व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. आभार उपाध्यक्ष प्रशांत पाटील यांनी मानले. विशाल क्रांती वृत्तसेवा, शमनेवाडी.